हरामखोरा, नीच, नालायक, हलकट.
काय झालं? काय झालं काय?
असा रस्त्यावर चालणाऱ्या मुलीशी छेड काढताना तुला लाज लज्जा वाटते की नाही?
धक्का तू मारतेस ना, तोंड वर करून बोलतेस का? एवढी तुझी जवानी उतू चालली असेल ना, या गावचा एखादा जवान पोरगा पाहिलं त्याच्याबरोबर लग्न करून टाक. माझ्यासारख्या माणसाला धक्का मारतेस, वर तोंड करून बोलतेस का?
मी तुला धक्का मारली? किती हलकट, नालायक, नीच माणूस आहेस तू.
तू धक्का मारला. अरे मी किती सभ्य माणूस आहे या गावामध्ये जाऊन विचार जरा.
तू आणि सभ्य
मग या गावामध्ये मला उठ म्हणतील पण बस म्हणत नाही.
कसा आहे?
साला उलट्याचा पालटा काहीतरी झाला वाटते.
चेहऱ्यावरूनच वाटत आहे कसा आहे.
50च्या पुढे गेलो पण अजूनही धुऱ्या धुऱ्यानंच फिरून राहिलो, बांधीच्या खाली उतरलो नाही. अरे तू म्हणतेस की मी तुला धक्का मारलो म्हणून. अरे मी धक्का मारणारा माणूस नाही, मी डायरेक्ट वाला माणूस आहो. बेदान सुटे की राहणं आपला काम आहे.
हो,
असे धक्के की का मारण्याच्या भानगडीमध्ये मी पडत नाही कधी.
तुम्हाला धक्का मारला नाही?
मी तुला धक्का मारलो?
तुम्हाला धक्का मारला नाही?
मी तुला धक्का मारला असं तुझं म्हणणं आहे का?
हो.
मारून दाखव.
हा?
मी धक्का कसा मारलो तर मारून दाखव.
हो हो, इकडे हो.
मीच धक्का मारलो का? माझ्यासारखा बदमाश माणूस 50 गावात भेटल का? आता पुन्हा धक्का मारायला लावतो.